समाजच टार्गेट का केला जातो हेही महत्वाच आहे का समाजामध्ये काही गोष्टी घडतच नाहीत का आपण प्रत्येक जण मीडिया पाहतो प्रत्येक जण टीव्ही पाहतो मग वंजारी समाजच का टार्गेट केला जातो पण एक गोष्ट लक्षात ठेवा जी गोष्ट जास्त मोठी होत असती ना आणि जे कोणालाच ना ऐकत नाही तेव्हा त्याला टार्गेट केलं जाते कधी लक्षात ठेवा होत चाललेला यान हो? हो, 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 हो। आहे यानंतर मी हरिभक्त पारायण राधाताई सानप महाराज यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मनोगत श्री संताची माथा चरणावरील साष्टांग हे करी दंडपत आज या ठिकाणी राज्यस्तरीय वंजारी समाज अधिवेशन व विचार मंथन सोहळा या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय ज्यांच्या अनेकाच्या डोळ्यावर पडदा आला अशा लोकांना दृष्टी देण्याचं आणि आने अनेकाचं ऑपरेशन करण्याचं काम ज्यांनी केलं आदरणीय डॉक्टर लहणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या समाजाचं भूषण या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री धनंजय भाऊ मुंडे साहेब म्हणजे आपले धनुभाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत या ठिकाणी म्हणजे लिंबासेठ दादा आहेत राहुल भाई आहेत सुशीलताई मोराळे आहेत विनोद भाऊ सगळे ही मंडळी डोले कमिशनर असतील हे सर्वच या ठिकाणी राज्यातून जमलेली लोक आणि प्रथम ज्यांनी हा मेळावा सर्व मेळ एकत्रित एक केला नाही तर बऱ्याचदा वंजाऱ्याचा मेळ घालणं सोपं नाही वंजारी समाजाचा पहिला मेळ घातला संत भगवान बाबाने आणि दुसरा मेळ बसवला गोपीनाथरावजी मुंडे साहेबाने आणि आज महाराष्ट्राची राजधानी मुंबई अशा या मुंबईच्या ठिकाणी आणि ठाण्यामध्ये आमचे धनराज भाऊ गुट्टे यांनी एवढ्या अधिकाऱ्यांना एकत्रित केलं याच्यासाठी धनुभाव पुढे या तुम्ही धनुभाऊ पुढे या पुढे या या माणसासाठी एकदा जोरात काय आवाज वगैरे धनुभाऊ मी सांगून जाईल धनराज गुट्टे म्हणजे एक पंधरा वीस वर्षाचं वय असेल मी तीस वर्ष झालं समाजामध्ये कीर्तन करते ते जे सांगतात ना छत्तीस जिल्हे साडेतीनशे तालुके अनेक ठिकाणी भगवान बाबाची पुण्यतिथी असेल बाबांची जयंती असेल आणि मुंडे साहेबांची जयंती असेल आता आमचाही नवीनच काळ होता पण त्या त्या काळामध्ये कीर्तन मला बऱ्याच वेळा त्यांनी सांगितलं की आई साहेब फक्त तुम्हाला नारळावर कीर्तन करायचे पण समाजासाठी यावे लागेल तिथं आम्ही फक्त नारळावर कीर्तन केली पण बऱ्याच ठिकाणी फिरलो आज मला अभिमान या गोष्टीचा वाटतो आज सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आले फार विशेष महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले हा विचार मंथन सोहळाच आहे ज्या काळामध्ये ब्राह्मण क्षेत्रीय वैश्य आणि क्षुद्र चार वर्ण इतर आठा पगड जाती जमातीला अध्यात्म करण्याचा आणि आरक्षणाचा बराचसा अधिकार नव्हता त्या काळात काळामध्ये सुद्धा सातशे वर्षापूर्वी हेच घडलं होतं चोखोबराय मंदिरात गेले तरी म्हणायचे देव बाटतो मग चोखोबराय म्हटले माऊलीला की आम्हाला काय असं जातीत जन्माला घातलं की आम्हाला देवाला स्पर्श करता येत नाही त्यावेळे ज्ञानोबराय म्हणतात स्वधर्म नसंडी स्वजातीचा ज्या जातीत आपण जन्माला आलेला आहोत ना याचा स्वाभिमान सोडू नये पण आज मी भगवान बाबाचं स्मरण करून आणि संत मीराबाई आई साहेबांचं स्मरण करून एकच सांगेन कोणत्या जातीत जन्माला यायचं माणसाच्या हातात नसतं पण माणसाचं काम जातवान असण ही जगात सर्वात मोठी जात आहे <प्थी> आणि त्या काळामध्ये मग अठरा पगड जाती जमातीचे संत एकत्रित के का केले आणि चंद्रभागेच्या वाळवंटात सर्वांना अधिकार दिला हे माऊलीने त्या काळात काम केलं आता आपला विषय चालला होता की वंजारी समाज आता आम्ही अध्यात्मामध्ये काम करतो संप्रदायामध्ये बऱ्याचदा या अडचणीत आमचे महाराज मंडळी तर बसलेत लाड महाराज असतील सुदाम महाराज असतील हे काम करत असताना महाराज आम्ही अध्यात्मात काम करतो पण हे करत असताना आम्ही सुद्धा अगोदर आपण या समाजाच्या होते निश्चितच विसरत नाहीत कारण आमची माळियाची जात सावता महाराजांनी सुद्धा सांगितलं मी बारीक जातीत जन्माला आलेलो आहोत मी काय माझं कार्य करायचं सोडून देणार नाही असं स्वतः आम्ही वारीक वारीक हजामत करू बारीक सर्वांनी आपली जात सांगितली वंजारी समाजच टार्गेट का केला जातो हेही महत्वाचंच आहे का समाजामध्ये काही गोष्टी घडतच नाहीत का आपण प्रत्येक जण मीडिया पाहतो प्रत्येक जण टीव्ही पाहतो मग वंजारी समाजच का टार्गेट केला जातो पण एक गोष्ट लक्षात ठेवा जी गोष्ट जास्त मोठी होत हु, असती ना आणि जे कोणालाच ऐकत नाही तेव्हा त्याला टार्गेट केलं जाते कधी लक्षात ठेवा आज आपले धनंजय भाऊ असतील नागपूरला जेव्हा बहीण भावंड दोघही मंत्री झाले तिथेही आम्ही दोघांचा सत्कार करायला नागपूरला गेलो होतो पण ते अनेकांना वाईट वाटलं पण हे गोष्ट लक्षात ठेवा वंजारी समाज इतका मजबूत आहे अहो मंत्रीपद असोत नसोत तरी पंकजा ताई मुंडे आणि धनंजय भाऊ मुंडे यांच्या पाठीमाग आपण उभा मतभेद बाजूला ठेवून इथं आलेला प्रत्येक जण समोरचे सगळे आपण समाजाचे माणस आहेत मला असं वाटतं वंजारी समाजाची जर एकत्रित ही संघटना मजबूत आणि कायम राहिली तर काही होणार नाही वादळ येतात आणि जात असतात वादळाला घाबरून चालणार नाही अनेक वादळ आलेत महाभारतात सुद्धा असंच घडलेलं आहे त्या काळामध्ये सुद्धा श्रीकृष्णाने सांगून यादवी मातली होती तसं महाराष्ट्राचं चित्र जर कधी कधी पाहिलं तर एवढं विदारक आहे की यादवी मातल्यासारखं पण या वादळामध्ये कधी कधी एकच काम करावं लागतं शांत राहा आणि जो शांत राहतो ना पुन्हा डबल झेप होत असते त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नाही भाऊ विषयी सुद्धा मला एक वाक्य बोलव वाटतं ना थककर बैट अभी उडान बाकी है जमीन खतम हुई, तो क्या हुआ, अभी आसमान बाकी है अभी आसमान बाकी है <laughs> काही घाबरायचं कारण नाही म्हणून हा इथं चिठ्ठ्या सगळ्यालाच येतात पण मला मन म्हणले ताई जरा आरक्षण आहे तुम्ही दोन शब्द जास्तच बोला <laughs> त्यांना माहिती आरक्षण हे महाराज लोक दोन ती महाराज मीच लेडीज मध्ये त्याच्यामुळे ते म्हणले ताई थोडंसं सा तुम्हाला सांगावंच लागेल म्हणून बऱ्याच इतिहासाचे साक्षीदार आम्ही आहोत धनराज भाऊनी जो मुद्दा मांडला यांच्या टीम मध्ये आमचाही विषय झाला होता बर का धनंजय भाऊ मुंडे साहेब लाने साहेब आपल्याला वंजारी समाजासाठी खरंच मुंबईमध्ये जागा उपलब्ध पाहिजे या मुंबईमध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस सप्ते चालतात हजारो लाखो लोक या मुंबईमध्ये आहेत मग कशी उपलब्ध करायची काय करायची नक्की करा समाजासाठी आणि जर ते वंजारी भवन या मुंबई सारख्या ठिकाणी उभं राहिलं तर समाजाचे अनेक प्रश्न सुटतील समाजाला नेतृत्व करण्यासाठी बर का समाजाचं नेतृत्व आम्ही मुंडे साहेबाच्या काळापासून पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये तेव्हापासून त्या ते चळव चळवळीतली माणसं आम्ही आहोत जशी बत्तीस दातामध्ये जीव राहते ना तसं आपले नेतृत्व तसे राहतो तू पण एक लक्षात ठेवा बऱ्याच वेळा असं घडतं झीब कंतुकू कहे कंतुकू तुम बत्तीसी मायली माय एक बारे चलो बत्तीसी गेली जाय बत्तीसी गेली जाय काही अडचण येणार नाही म्हणून समाजाने असंच एकत्रित राहा आज अनेक गुणवंताचा सत्कार केला अनेक डॉक्टर वकील इंजिनियर कलेक्टर आम्ही जेव्हा महाराष्ट्रभर फिरतो अनेक राज्यात फिरतो तेव्हा अनेक कलेक्टरांची फोन येतात तुमचं विमानाचं तिकीट काढून काढून देतो आई साहेब इकडे या तिकडे या मला अभिमान वाटतो आणि मी भगवान बाबांना प्रार्थना करेल की हा वंजारी समाज उत्तर उत्तर या समाजाची अशीच प्रगती होत राहो आणि समाज असाच मोठा होत राहो आणि समाजाला जे कलेक्टर कमिशनर असतील ना या लोकांनी थोडं सहकार्य करण्याचं काम करा कारण जर तुम्हाला देणाऱ्याच्या यादीत बसवलंय ना तर समाजासाठी थोडं द्यान वर का हेही कुठंतरी गरजेचं आहे आणि हे काळाची गरज आहे आमचं धनराज भाऊ गुट्टे महाराष्ट्रभर दौरे करतात पण बऱ्याच वेळा अडचणी संघर्ष मला असं वाटतं दोन्ही भाऊ आपल्या आ... धनराज भाऊसाठी खरंच काहीतरी सहकार्य या माणसाला काम करून म्हणा काहीतरी करून सक्षम केलं पाहिजे म्हणजे जरा अजून लोक एकत्रित येण्यासाठी हे ये होईल असो मी सुद्धा या वंजारी समाजाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देत आहे आणि आपलं नेतृत्व आपण समाज सगळ्या असा जो संघटित समाज आहे तो कायम संघटित राहा एवढंच या ठिकाणी बोलायचं आणि एकदा वर हात करा सगळेजण करा वर हात भगवान आणि असेच एकत्रित राहायचं आज आपण भगवान बाबाच्या नावाने प्रार्थनाच करू आणि तुम्ही जर सगळे एकत्रित राहिलात तर मला वाटत नाही कोणाची मायवाली नाही समाजाला विरोध करायची काय नाही असेच एकत्रित राहा नाहीतरी एक लक्षात ठेवा काय वाईट होईल काय चांगलं होईल यापेक्षा वाईट काही झालेलं नाही बिढचं आता पुढे काय व्हायचं राहिलेलं नाही त्याच्यामुळे काय एकत्रित या आणि सगळ्यांनी एका दिनाने एकत्रित येऊन काम करा याच ठिकाणी मी वाणीला विराम देते